त्याचं कुठेतरी केवडावरती प्रेम असते हे रेश्माला कळतं, त्याच्यामुळे ती त्याचा विचार करून त्या दोघांना सपोर्ट करते आणि स्वतःचं प्रेम बाजूला ठेवते.
10वी अ ची टीम आपल्यासोबत आहे, अभ्या आणि केवडा यांच्यासोबत आपण सॉन्ग चॅलेंज खेळणार आहोत.
केळ मांडला.
कांडला.
दांडी डाड्या मध्ये डे टी ड डा दांडी ड्या ड्या डी डे टी ड डा.
जेव्हा कास्टिंग होणार होती 8वी अ ची, 10वी अ ची, यांना कास्ट करण्यामागचं कारण काय होतं?
कारण उत्तर तुझ्या डोळ्यासमोर आहे.
हो.
त्यांना बघून आता अभ्या कसा हवा, तर आधी प्रदीपचं कास्टिंग झालं. प्रदीप म्हणजे त्याचा भाऊ दाखवलाय, त्याचे केस कर्ली होते. त्याला जो भाऊ शोभणार होता त्याचे पण केस जराही म्हणजे जरा तरी हवे होते कर्ली. अनायासे पुण्यावरून एक ऑडिशन आलं, ते एका लहान मुलाचं होतं आणि अभ्या नावाचा, अथर्व नावाचा मुलगा आला आमच्याकडे. जे डिरेक्टर आहेत नितीन पवार, त्यांना तो आवडला, त्याच्यात काहीतरी दिसलं आणि त्याचं कास्टिंग झालं. केवडा, रेश्मा आणि मध्या हे सगळं कास्टिंग जेव्हा ही मुलं आली तेव्हाच असं वाटलं की अरे हाच मध्या आहे, अरे हीच केवडा आहे. आता असं वाटतही नाही की कदाचित याने अभ्या साकारायला हवा होता किंवा याने मध्या साकारायला हवा होता. इतकी त्याच्यात मर्ज झाली आहेत ती मुलं आणि त्यांचं काय म्हणतात रील लाईफ आणि रिअल लाईफ एकच झालंय असं म्हणायला काही हरकत नाही.
क्या बात आहे. आणि आता ते सॅटिस्फॅक्शन आहे का की जी कास्टिंग तुम्ही केली आहे ती योग्य होती आणि एवढा भरघोस प्रतिसाद लोकांना मिळतो आहे?
खूप सॅटिस्फॅक्शन आहे. म्हणजे इथे काहीच म्हणजे आता हीच मुलं दहावीत आहेत, जी आठवीत होती तोच वर्ग आम्ही दहावीत केलाय. एकही मुलगा चेंज नाही, एकही मुलगी चेंज नाही, उलट आम्ही वाढवलेत दहावीत. एक अजून नवीन कास्ट आहे जी तुम्हाला एंटरटेन करणार आहे दहावीमध्ये. आणि प्रतिसाद म्हणशील तर खूप प्रतिसाद आहे. दहावी अ पहिल्याच भागाला 24 तासात 1 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. अजून बरेच सरप्राईजेस आहेत दहावीमध्ये. प्रेक्षकांना यावेळेस नाराज नाही करणार आहोत, कारण का आठवीमध्ये खूप कमेंट होत्या की एपिसोड छोटे आहेत, खूप मोठी भागांची मालिका हवी. सो यावेळेस जरा प्रयत्न सुरू आहेत की यावेळेस प्रेक्षक नाराज नाही होणार.
ओके, सो शेवटचा प्रश्न मी विचारेल की 10वीवर शाळा संपते, सो आता कॉलेजमधलं काही येणार आहे का? काही आयडिया आहे डोक्यात?
हा. <laughs> पुन्हा येऊ Radio Mirchiच्या ऑफिसला आणि या प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईन.
आम्ही वाट बघू.
येस. <laughs>
ओके, सो माझ्याकडे काही कॉमेंट्स आहेत जे तुमचा एपिसोड बघितल्यानंतर आम्ही निवडलेले आहेत. माणसं पुढे जाऊन एकटी पडतात.
रेश्मा.
हा, म्हणजे तसं बरोबर आहे. ते ऍक्च्युली रेश्मासाठी बोललं गेलंय, कारण की तिचं अभ्यावरती एकतर्फी प्रेम असतं आणि ते लहानपणापासून मित्र असतात, पण ती कधी त्याला सांगू शकत नाही की बाबा माझं तुझ्यावरती प्रेम आहे, कारण की त्याचं कुठेतरी केवढावरती प्रेम असते हे रेश्माला कळतं. त्याच्यामुळे ती त्याचा विचार करून त्या दोघांना सपोर्ट करते आणि स्वतःचं प्रेम बाजूला ठेवते. म्हणून कदाचित लोक तसे बोलतायत की दुसऱ्यांचा विचार करणारे लोक नेहमी मागे राहतात.
एकटे पडतात.
हा, एकटे.
रेश्मासाठी एक कॉमेंट आहे की एक राधा एक मीरा, दोनों ने शाम को चाहा.
श्याम तू.
साम. <laughs> हा, म्हणजे साम ऑब्विसली अथर्व, राधा, मीरा, शेवटी <laughs> राधा आणि श्याम. <laughs> मीरा पडते बाजूला, पण ठीक आहे, बघूया आपण पुढे काय होतंय आपल्या दहावीमध्ये. सो
एक जण म्हणताय की बघत होतो, बघत आहे आणि बघत राहणार, फक्त कायम चालू ठेवा ही सिरीज.
नक्कीच ठेवणार.
नक्कीच.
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 एक जण म्हणताय की मधुकर रेश्मा एक नंबर, मधुकरचा performance very nice.
Thank you so much.
मधुकरसाठी खूपच कॉमेंट येतात. एक जण म्हणतोय की आठवी अचा शेवटचा एपिसोड बघितल्यानंतर आतुरता होती दहावी अच्या पहिल्या एपिसोडची. शाळेच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या, धन्य ते बालपण आणि धन्य ती शाळा. काय उत्तर द्याल तुम्ही?
नक्कीच, कारण की आठवी नंतर बराच गॅप पडला आपल्या दहावीसाठी आणि जसं लोकांचं प्रेम मिळालं, मॅमने सांगितलं की पहिल्याच एपिसोडमध्ये एवढं प्रेम मिळालं, सो त्यामुळे भारी वाटतंय आणि त्यांच्या अपेक्षा ज्या ज्या असतील त्या आम्ही दहावीमध्ये नक्की पूर्ण करणार आहोत.
आणि शेवटची कॉमेंट की सगळे कलाकार खूप चांगले आहेत, त्यांच्या अभिनयाची मी दाद देतो, मी खूप मोठा मोठा चाहता आहे सगळ्यांचा, तुम्ही मोठी उंची गाठत आहात आणि नेहमी गाठत राहाल यात काही शंकाच नाही. All the best team 10वी a.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you. 10वी अ ची टीम आपल्यासोबत आहे, अभ्या आणि केवडा यांच्यासोबत आपण सॉन्ग चॅलेंज खेळणार आहोत. सो मी तुम्हाला एक अक्षर देणार आहे, त्याच्यावरून तुम्हाला गाणं त्याच अक्षराचं म्हणायचं आहे, लिरिक्स त्याच अक्षराने म्हणायचे, ठीक आहे.
Okay.
सो पहिलं अक्षर आहे क आणि गाणं आहे खेळ मांडला.
दहावी.
हा केवडा.
क. केळ मांडला.
मांडला कांडला.
मांडला.
Okay Okay okay
wasted. okay, दोघांचे 0-0, ठीक आहे.
ओके.
दुसरं अक्षर आहे स, गाणं आहे काकण.
दहावी.
साकाशी सांद्रचा साकाशी सांद्र चांदण्या सोडून
आकाशी चंद्र चांदण्या सोडून
सोडून
सून सानल्या स्या सानाचा सान सा
<laughs> <laughs>
हा
सोडू सोडून सासरा
सोडून सी कसा आणल्या सणाचा साळणा.
सणाचा साळणा सजो सजनी दे मला
साळणा सोडू सोडून सोड.
ओके.
ओके, सो आता दोघांचे एक एक पॉईंट झाले.
हा, देवा दाळजी रे दाजा, देवा दाळजी रे, देवा दाळजी
दाजा देवा दाळजी दे, देवा दाळजी रे नाही,
दे.
रे दाजा, देवा दाळजी दे.
देवा दाळजी रे दो.
<laughs> व्हॉट? हे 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 कडवं ऐक. The the काय?
दो ते नाही का असं बीट आहे
दो दियो.
हा, तो आता आहे रेश्मा आणि मधुकरची बारी.
हो.
सो तुमच्यासाठी अक्षर आहे ड आणि गाणं आहे राणी माझ्या मळ्यामध्ये.
दहावी
<laughs> ओके, हा.
ड आहे ना? दांडी डाड्या मड्या डी डे टी ड डा डाडी मड्या ड डी डे टी ड डा
डिटाणी डिटाणी डीजे पाडे
पा ड
आणि
डिटाणी डीजे पाडे डीजे पाडे डिटांग.
डी टांड डी टांड डी टांड डी.
वा, नाईस ट्राय. ओके, आता नेक्स्ट आहे अक्षर आहे य आणि गाणं आहे गुलाबी साडी.
दहावी
दहावी.
ये आहे ना?
हा,
आता बोल, आता बोल.
थांब, गुलाबी साडी.
नाही नाही, एवढा वेळ नाही घ्यायचा. दहावी बोला तू.
हो.
बोल.
रिलिक्स काय आठवण ती.
येला.
टिक टिक 5.
मी बोलू दहावी.
हा, 5.
हा.
यला बी या याली याली लाल याली ला ला या ल ल्या
लाले लाले ना ने ना ने ना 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 ना.
यललेली यललेली याला
Lyric, lyric.
एक एक शब्द सांगते आपला.
लल ल वा ला ला.
Good try, good try.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.